येवला तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटना लक्षात घेता येवला शहर पोलीस स्टेशन व येवला नगरपालिका यांच्या हद्दीत असलेले सर्व सीसीटीव्ही पुन्हा चालू करण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतल्यामुळे आता पुढील चोरी, अपघातावर आदींवर नियंत्रण व लक्ष ठेवण्यास पोलीस यंत्रणेला सोयीस्कर होणार आहे. या ना त्या कारणांवरून अनेक वर्षांपासून बंद असलेले सीसीटीव्ही अखेर चालू होणार असल्याने येवला शहरवासियांना तसेच पोलीस यंत्रणेला त्याचा फायदा होणार आहे. मात्र पालिका प्रशासनाने सीसीटीव्हीला अडथळा होईल असे परिसरात मोठमोठे बॅनर बोर्ड लावण्यास बंदी घालावी, तसेच लावले गेल्यास त्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी येवला शहरातून नागरिक करत आहेत. तसेच सीसीटीव्ही बंद होणार नाही, तसेच वेळोवेळी मेंटेनन्स ठेवावे याची काळजी मात्र पालिका प्रशासनाने घेणे गरजेचे आहे, अशी देखील मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.